जय जिजाऊ. आज ardhapur तालुक्याच्या वतीने सकल मराठा समाज हा एकत्र प्रत्येक गावातून एक दोन एक दोन आलेले आहेत. तरी जे काही नियोजन आहे ते आता रवी पाटलांनी आपलं पुढचं सांगितलेलं आहे. तरी आज जे महाराष्ट्रात ओबीसी विरुद्ध मराठा हे जे वातावरण तयार करण्याचं षडयंत्र आहे हे कुठंतरी मराठा समाजाने आणि ओबीसी समाजाने सुद्धा लक्षात घे घ्यायला पाहिजे. कारण मराठा समाज हा संविधानिक पद्धतीनं मनोज जरांगे पाटील आणि समाज हा संविधानिक पद्धतीनं आरक्षण मागत आहे की आम्हाला आमच्या हक्काचं ओबीसीमध्ये आरक्षण पाहिजे. हा असा कोणताही कोणाचा हक छिनून घेणार हे कोणाचं घेणार असं कधी म्हणलं नाही आणि म्हणणार पण नाही आणि घेणार पण नाही. पण काही तथाकथित नेत्यांनी जे काही कोणाचा पराभव झाला असेल, कोणाला त्याला जय भेट विजय भेटला असेल तर कोणतरी काही षडयंत्र करावं आणि या मराठा समाजाच्या विरोधामध्ये कोणता तरी समाज उभा करावा असं जे षडयंत्र महाराष्ट्रामध्ये चालू आहे हे जर हाणून पाडायचं असेल तर मराठा समाजानं आज शांत राहणं हे आवश्यक आहे. आणि कोणाचं आजही तुम्ही घटनेमध्ये एकशे चाळीस कलम जे आहे की बा जे समाज जशी आपण मागल्या दोन महिन्याखाली जे काही आपली जनगणना झाली ही म्हणजे गावामध्ये प्रत्येक गावात जाऊन किंवा समाजामध्ये सामाजिक आणि आर्थिक समाजाची काय स्थिती आहे त्यात त्याच्यामध्ये सुद्धा आपण सिद्ध झालो की सामाजिक आणि आर्थिकमध्ये मराठा समाज हा मागासलेला आहे टक्केवारीप्रमाणे. तर जसं की तुम्ही एकोणतीस टक्के आरक्षण पन्नास टक्के व एकोणतीस टक्के जर आरक्षण असेल तर साठ टक्के आजही समाज ओबीसीमध्ये समावेश पाहिजे होता, ते समाज आज नाही आहे. कारण त्याचं एकच आहे की एक ओबीसी समाज जर साठ टक्के जर असं आज असेल तर एस सी एस टी हे वीस टक्के आहे, ते ऐंशी टक्क्यावर चालले. मा मारवाडी बामण कोमटी हे सुद्धा पाच सहा टक्के आहेत, ते शहाऐंशी टक्क्यावर चाललेत. आणि मुसलमान कमीत कमी जरी धरला ओपन तर ते आज पंधरा टक्के जरी धरलं तरी आज शंभर टक्के चाललेत. मराठा समाज बाजूला पडायला आहे. त्याच्यामुळं आजही जनगणना होणं आम्ही आज नाही ते वीस वर्षापासून दहा वर्षापासून सेवा संघाच्या वतीनं मराठा सेवा संघाच्या वतीनं की बा जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि जातनिहाय जे काही समाज धनगर समाज असो, कोणताही चांभार समाज असो, कोणताही ओबीसीमधला असो, एस सी असो, त्याचं जनगणना जातनिहाय झाली पाहिजे आणि ज्याचा लोकसंख्या त्याचा वाटा त्या ओबीसीमध्येच द्यावा. आणि सरकारचं हे काम न करता सरकार कुठंतरी ती काम बाजूला टाकायचं आणि जनगणना न करता या समाजाला उचलायचं. आपली आजचं जे राजकारण कसं सिद्ध करता येईल, आपल्याला जिंकता कसं येईल, म्हणून हे जे काय वातावरण षडयंत्र चालू आहे समाजा समाजामध्ये वातावरण तयार करायचं. आजही ओबीसी समाज म्हणते तुम्ही आम्हाला धक्का न लावताच मराठा समाजाला कसं समावेश करणार, तर यांनी सिद्ध करायला पाहिजे की मी जनगणना करणार आहे. या समाजाचं इतकं लोकसंख्या आहे, पाच टक्के लोकसंख्या आहे, त्याला अडीच टक्के आरक्षण मिळतंच.
पण जनगणना कर न करता जे काही वरून वरून म्हणायत की तुम्हाला धक्का नाही लाईत, आम्हाला येऊन मराठा समाजाला म्हणायत की तुम्हाला ओबीसीत घेतो, हे कुठंतरी आपल्याला भावना कळाल्या पाहिजे की आपण एकोणएकाला न काही बोलता आपण सरकारला बोललं पाहिजे की मराठा समाज येऊ नये असं न बोलता ओबीसी समाजानं सुद्धा सरकारला टार्गेट केलं पाहिजे. आम्हाला तुम्ही जनगणना करून जे जिसकी संख्या जितनी भारी उतनी उसकी भागीदारी हे झालं पाहिजे आणि हे झालं तरच हे आरक्षणाचा विषय सुटणार आहे. पण हे आरक्षणाचा विषय सरकार कुठेही सोडवायला तयार नाही आणि आरक्षणाच्या या जनगणनेच्या विषयावर कोणीही बोललं नाही. छगन भुजबळ साहेब म्हणले की आम्हाला जनगणना झाली पाहिजे, कमीत कमी दोन ते तीन महिने झाले त्या भाषणाला त्यांच्या, तर आजही जनगणना आज सगळं ऑनलाईन झाले, आज जात नाही आहे कोणाचे आधार कार्ड आहेत, मग तुम्ही ते तरी वापरून आज जनगणना का करत नाहीत? याचा अर्थच एक व्हायला आहे. या फक्त यांना राजकारण करायचे, ज्याचा त्याचा पक्ष सांभाळायचा आहे, पक्षामध्ये जे कोणता समाज आपल्या बाजूला येईल आणि कोणता समाज दिवाट गेला तर कोणता समाज आपल्याला मतामध्ये भेटेल, हेच फक्त राजकारण चालू आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामधील सर्व समाजांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या जातीसाठी लढा, आमचं म्हणणं नाही, पण आम्ही संविधानिक पद्धतीने जी मागणी करत आहे की तुमचं घ्यायचं म्हणून नाही. आम्ही किती वेळ सांगितलं किंवा मराठा ओबीसीमध्ये का घ्यायचं म्हणालो की ह्या वरचं आरक्षण टिकत नाही, कारण तीन वेळेस झालं आमचं आरक्षण, दहा टक्के दिलं, बारा टक्के दिलं, सोळा टक्के दिलं, एकही वेळेस टिकलं नाही आणि ओबीसीमध्ये टिकतंय हे सगळ्यांना माहीत आहे. तरी पण जाणून बुजून कोणीतरी वेगळं वातावरण तयार करून वेगळ्या वळणावर मराठा आरक्षणाचा विषय आणायचा आणि कुठंतरी बाजूला टाकायचा, हे विषय आज मनोज जरांगे पाटलांनी जे लावून धरलाय ते विषय, कारण ते माणूस इमानदार आहे, त्या माणसाच्या पाठीमागं आजही महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज आहे. त्यां त्यांची जी भूमिका असेल ती मराठा समाजाची राहील, ही एक इतकं बोलतो आणि जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, लाख मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय.